सभापती मोदय मान्य दादाराव केचेजी यांनी जो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न देऊरवाडा इथला येथील रेतीघाटाबद्दल मांडलेला आहे ही गोष्ट खरी आहे की सव्वीस चार दोन हजार पंचवीसला मान्य दादाराव केचेजी हे स्वतः या अवैध रेती जो साठवणूक झाली होती त्या ठिकाणी स्वतः गेले तिथून मला त्यांनी फोनही केला कलेक्टरलाही फोन केला मी स्वतः दखल घेतली मंगेश क्षीरसागर नावाच्या व्यक्तीच्या शेतामध्ये त्या ठिकाणी रीती साठा आढळला आणि हा रीतीचा साठा मग जप्त झाला त्याच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांना सर्वांना अटक झाली त्याचे सेक्शन्स पाईप जे होते नदीतून त्या ठिकाणी सेक्शन पाईप लावायचे ते तीन पाईप त्या ठिकाणी लोखंडी ड्रम पंधरा लोखंडी पाईप सात लोखंडी चाळण्या दोन सोफा सेट दोन प्लास्टिक डबक्या तीन असे साहित्य ज्या त्या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी जप्त करण्यात आलं सभापती मोदय ही गोष्ट खरी आहे की या देऊरवाडा घाटावरनं अवैध उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू होतं आपण त्या ठिकाणी गुन्हे दाखल केले आहे पण या ठिकाणी सभापती महोदय खऱ्या अर्थाने आपल्या शासनाकडे एक चांगली सँड पॉलिसी नव्हती त्यामुळं मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये अवैधपणे रेती उचल सुरू होती पण आपलं शासन आल्यावर आपलं सरकार आल्यानंतर माननीय अंबादासजी आपण आठ चार दोन हजार पंचवीसला या राज्याचं विस्तृत वाडू धोरण आणलं आणि डेपोचं धोरण रद्द केलं आणि या वाढू धोरणाला आपण पब्लिक डोमोनमध्ये टाकलं जेव्हा आपण ते मंजूर केलं पब्लिक डोमेनमध्ये जवळपास बाराशे त्या ठिकाणी नवी नवीन नवीन सुधारणा करण्याच्या सूचना पब्लिक डोमेनमध्ये आल्या त्यानंतर त्यानंतर त्या चा सुनावण्याचा आपण सर्व विचार सर्वक विचार केला आपण कलेक्टर कॉन्फरन्स घेतली कलेक्टर कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक ज्या सुधारणा आल्या त्या सुधारणा आपण केल्या आणि एक राज्यातलं चांगलं वाडू धोरण आलं आणि त्या वाळू धोरणाच्या माध्यमातून पहिली निविदा ही शंभर कोटी रुपये चंद्रपूरमध्ये म्हणजे चंद्रपूरची पहिली निविदा झाली त्यात शंभर कोटी रुपये शासनाला जे दे डेपोच्या माध्यमातून आपल्याला तर उलट डेपोच्या मालकांना पैसे द्यावे लागणार होते इतर शासनाला शंभर कोटी पहिला रीतीघाट वाळूघाट हा लिलाव झाला आणि असे आपण आता ए डीओ या राज्यातल्या ए डी ओ शहसह जसे जसे वाळूघाट आहे तस तसे वेगवेगळे लिलाव करून छोटे छोटे लिलाव आपण त्या ठिकाणी करून शासनाकडे आता पुन्हा एकदा चांगला महसूल त्या ठिकाणी प्राप्त होईल आणि कंट्रोलिंग करणे जिल्ह्याचा एक वाळूघाट करण्यापेक्षा छोटे छोटे वाळूघाट त्या ठिकाणी लिलाव करण्याची योजना आणली आणि सर्वात महत्त्वाचं सभागृहाला या ठिकाणी मला सांगायचं आहे की जो आपण तीस एप्रिलचा मी सर्व तहसीलदारला सांगितला आहे आले नसतील तर पुन्हा सर्व विधानसभा विधानपरिषद सदस्यांना आमचे तहसीलदार येऊन सांगतील की ती चारला आपण असं त्या ठिकाणी धोरण जाहीर केलं आठ चारला ती चारला वाढू धोरण आणि आठ चारला वाढू वाढू धोरण आणि ती चारला एक सुधारणा काढली त्यामध्ये ती कशी उपलब्ध व्हावी वाळू घाटां यांना घरकुलांना तर घरकुलांना राज्यातले जे आता वीस लक्ष घरं आपल्याकडे आले जुने काही घरकुल बांधकाम पेंडिंग आहे आणि पुन्हा दहा लक्ष घरं राज्यामध्ये येणार आहे प्रधानमंत्री आवास योजनेच्या स्कीम येणार आहे त्यामुळं आपण आता निर्णय घेतलेला आहे की ज्या ग्रामपंचायतीमध्ये ज्या नगरपंचायतीमध्ये ज्या भागामध्ये वाळू घाट आहे नदी नाल्यावर वाळू उपलब्ध आहे ई असो की ईसी नसो पर्यावरण मंजुरी असो की पर्यावरण मंजुरी नसो घरकुलांना तुम्ही पाच ब्रास रेती तहसीलदारनी पाच जनरेट करून तहसीलदारनी महाखनिजच्या ऑनलाईन पोर्टलमधनं प पाच त्या ठिकाणी जनरेट करायची ती वाळूची पाच घरकुलाला घरोघरी पोचून द्यायची आमच्या तलाठ्यामार्फत आणि आमचा तलाठी तो पाच घरी पोचून देईल पाच ब्रासची आणि त्या घरकुल मालकांनी आपल्या ग्रामपंचायतच्या जवळच्या रेती घाटावर ती घ्यायची नसेल तर बाजूला तालुक्यातून घ्यायची तहसीलदारनी त्याला आयडेंटिफाय करून द्यायचं कुठून निर्वाळ उचलायची हा एक निर्णय आपण घेतला दुसरं इ सी असो की ई सी नसो अंबादासजी इ सी असो की ई सी नसो स्थानिक बांधकामं म्हणजे स्थानिक ग्रामपंचायतमध्ये जेवढे बांधकामं करायचे असतील त्यांनी सहाशे रुपये रॉयल्टीच्या हिशोबाने शंभर भरा दोनशे बरास पाचशे भरात जी काय का रेती ग्रामपंचायतला नगरपालिका लागेल तीसुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायची त्यांनी त्याला पाचशे उपलब्ध करून द्यायच्या आणि तिसरं ग्रामपंचायतीमधले नगरपंचायती काही प्रायवेट बांधकाम असतील खाजगी बांधकाम असतील ज्या वाळू घाटाच्या एरियामध्ये त्या त्यांनी सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायचा करा त्यांना सुद्धा तहसीलदारनी टिपी उपलब्ध करून द्यायची म्हणजे तहसीलदारला नोडल अधिकारी केलं आणि वाळू ही स्थानिक रेतीघाटावरनं इ सी असो की ई सी नसो तरी आपण स्थानिक बांधकामांना ही या ठिकाणी वाळू धोरणामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे त्यामुळं दादाराव केचेजी मला माहिती आहे की या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाळू चोरी चालू आहे एका दिवशी कंट्रोल येणार नाही पण मी तुम्हाला दाव्याने सांगतो की आत्ता आपण हे दोनही वाडू धरून आल्यानंतर आत्ता तुमच्याकडे जी तुम्ही जो रेतीसाठा पकडला आहे तो आम्ही घरकुलाला पूर्ण आणि जो रेती सापडा रेतीसाठा पकडला जाईल चोरी करणाऱ्याकडून तो रेतीसाठा स्थानिक बांधकामांना स्थानिक घरकुलाला हे तहसीलदार कलेक्टर उपलब्ध करून देतील दुसऱ्या कुठल्याही कामाला देणार नाही असाही निर्णय शासनाने घेतला आहे दादारावजी तुमची मागणी आहे तिथला आर आय काय करतो तिथला तलाठी काय करत होतात हे खरं आहे आमदार जाऊन रेट करतात आमदार जाऊन वाडू पकडतात पण त्या ठिकाणी आमचा रेव्हन्यू इन्स्पेक्टर तलाठी त्या गावात असूनही त्या ठिकाणी रेतीचे साठे पकडत नाही मी या देऊरवाडाचा जो त्या ठिकाणी रेती घाट आहे ज्यातनं तुम्ही हा भ्रष्टाचार की घाटाचा जो गैरव्यवहार पकडून दिला आम्हाला तिथला तलाठी आणि तिथला रेव्हन्यू इन्स्पेक्टर याला निलंबित केला जाईल शिंदे महसूल मंत्र्यांनी पदभार घेतल्यानंतर चांगले निर्णय घ्यायचा धडाका सुरू केलेला आहे हा पण निर्णय तुम्ही घेतला मागे राधाकृष्ण विखे पाटील होते त्यांनीसुद्धा अशा प्रकारचा निर्णय घेतला मंत्री महोदय हा निर्णय घेतल्यानंतरसुद्धा वाळू उपसा बेकायदेशीर चालू आहे यामध्ये आमची मागच्या ह्या सभागृहामध्ये मी एक या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता महिनाभर कारवाई झाली आणि परत वाळू उपसा सुरू झाला आमची विनंती एवढीच आहे की कोणावर तरी त्या असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये पोलीस स्टेशन आणि सगळे तलाटी सर्कल सगळ्यांचे हप्ते बांधलेले आहे आमचा विनंती एवढीच आहे की तुमचा उद्देश चांगला आहे पण वाळू तर मिळाली पाहिजे ना बेकायदेशी वाळू तुम्ही शंभर रुपयांनी विकणार आणि बेकायदे तीस रुपयांनी विकायला लागला तर त्याचाच फायदा होतो आहे आमचं म्हणणं आहे की त्यांनी सांगितल्या प्रश्नाप्रमाणे हे राज्यामध्ये तुम्ही धोरण स्वीकारत असताना आरोप निश्चिती जर वाळू उपसा केलेली तक्रार मिळाल्यानंतर तिथं आपण सुद्धा सर्वेक्षण करा वाळू काढले की तिथं नाममात्र दंड आकारला जातो ही पॉलिसी आहे आमचं म्हणणं आहे की तिथला तलाटी असेल सर्कल असेल तहसीलदार असेल की कोणी अधिकाऱ्यांच्या पोलीस स्टेशनसुद्धा यांच्यावर आपण कुठेतरी ज्या ठिकाणी जबाबदारी निश्चित केली पाहिजे कारवाई करण्याची पॉलिसी आपण ठरवली पाहिजे ती ठरवणार आहात का शशिकांत शिंदेसाहेबांनी योग्य सूचना केली आहे मान्य सभापती मोदय हे गोष्ट खरी आहे की वाळू राज्यामध्ये चोरी होत आहे का तर चोरी होत आहे मी आधीच सांगितलं मी मान्य करतो की एका दिवसात काही बदलणार नाही कारण याला दोन तीन धोरणं आपण आणले आता वाळू धोरण आणलं आहे पण एक चांगलं धोरण राज्यामध्ये उद्यापासून येत आहे म्हणजे जाहीर केलं आहे एम सॅन धोरण एका जिल्ह्याला पन्नास क्रेशर आपण देतो आहे काल त्याची पॉलिसी आली काल त्याची एसओ पी आम्ही इश्यू केली कृत्रिम वाळू तयार करणे दगडी पा दगळापासून वाळू तयार करणे मी तुम्हाला सांगतो जेवढी मागणी आहे तेवढी जर पूर्तता राज्याने केली ना तर चोरी होणार नाही चोरी काय आहे कारण जेवढी मागणी आहे तेवढी पूर्तता आपण नैसर्गिक वाळूची करू शकत नाही म्हणून आता एम सीएन धोरण आणलं एका जिल्ह्यात पन्नास क्रेशर उद्या आम्ही लॉन्च करतो आहे फर्स्ट फर्स्ट त्याला इंडस्ट्रीयल पॉलिसीचे सर्व बेनिफिट आपण देतो आहे आणि उद्यापासून कलेक्टर प्रत्येक जिल्ह्यात पन्नास वाडू क्रेशर मी तुम्हाला सांगतो ज्या दिवशी राज्या या राज्यामध्ये दीड हजार एम सीएनचे क्रेशर लागतील नैसर्गिक वाळूवर हे राज्य नव्वद टक्के विड्रॉ होईल इतकं महत्त्वाचं धोरण आपण आणलं मला माहिती आहे तोपर्यंत हे ब्लॅक मार्केटिंग चालू होणार आहे राहिला प्रश्न आता आपण सांगितलं की या ठिकाणी तुम्ही जे जिथे वाळू चोरी चालू आहे त्या तहसीलदार त्या अधिकाऱ्याची जबाबदारी फेस करणार आहे का पोलीस याच्यामध्ये तीन भाग केले आता काल मान्य मुख्यमंत्र्यांनी एक आदेश काढला की महसूलनी पकडलं त्याच्यावर पोलीस केस दोन्ही गुन्हे दाखल करायचे जर पोलिसांनी पकडलं तर महसूलचाही गुन्हा दाखल करायचा आता काय होतं आहे पोलीस पकडतं तर महसूलाने दाखल करत नाही आणि महसूलाने पकडलं तर पोलीस दाखल करत नाही आता जॉईंट काल मुख्यमंत्र्यांनी आदेश काढले दोन्ही कारवाई करायच्या आणि तिसरी कारवाई या ठिकाणी माननीय परिवहन मंत्री असतील त्यांच्याकडे आम्ही आज नसती पाठवली आहे अनिल परबसाहेब की असे जर आढळले तर एकदा गुन्हा केला असेल तर वाहन पंधरा दिवसाकरता सस्पेंड दुसऱ्या गुन्हा सापडला असेल तर महिनाभराकरता सस्पेंड तिसऱ्या गुन्ह्यात सापडलं परमानंट सस्पेंड असा परिवहन खात्याचाही एक निर्णय या ठिकाणी येतो आहे त्याचंही त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन परिवहन खातं आता करण्याचा कर त्यांच्याकडे नसती गेली आहे त्यांनी अजून निर्णय घेतला नाही पण गृह खात्यांनी आणि महसूल खात्याने हा निर्णय घेतला की दोघांची कारवाई होईल अनिल सभापती मोदय आजचे मावळचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री बानकुळे साहेबांनी अतिशय सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि त्यांच्या ताकदीचा मला अंदाज आहे एक यशस्वी दमदार मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे आणि त्यांचे अधिकार पण त्यांनी सांगितलेत की पोलिसाला सस्पेंड करायचे अधिकार आहेत महसूल खात्याच्या तलाठ्यांना अधिकार आहेत हे अधिकार तुम्हाला का आहेत कारण ते लोकसेवकेच्या व्याख्येत बसतात तुम्ही करू शकता ना नॉर्मल माणसाला तुम्ही पोलिसाकडेच द्याल आमदार वाळू पकडतायत बरोबर आहे आमदार देखील लोकसेवेच्या व्याख्यामध्ये बसतो पण महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत आणि मी तुमच्याकडे पाच प्रकरण देतो पुढच्या तीन दिवसात की महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने पाच ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही आता माझा साधा प्रश्न आहे जी ताकद जी हिंमत एक कणखर महसूल मंत्री म्हणून तुम्ही तलाड्याच्या बाबतीत वापरताय तहसीलदारच्या बाबतीत वापरताय ओच्या बाबतीत वापरताय ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो त्या ठिकाणचा एंट्री जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्याने राज्यमंत्र्यांनी व्हिजिट केली तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्यात बसतात आमच्यावरती दाखल दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्यात बसतात म्हणून आता हिंमत दाखवा आणि माझा साधा प्रश्न आहे ही छोटी चिलट मारू नका मारायचं आहे ना मोठा गडी मारा, मारा। आणि तुमच्या हिमतीची तर मी दाद देईनच कारण मला माहिती आहे तुम्ही एकदम ताकदवर आहात आज सभागृहाला नाही तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम बारा कोटी जनतेला कळू देत की महसूल राज्यमंत्र्याचं देखील चोरी असेल तर आम्ही ती मान्य करणार नाही सरकारचा कणखरदाणा दाखवण्याची ही वेळ आहे आता उत्तर द्या महसूल No, no, é आपण प्रश्न प्रश्न असा आहे माननीय आपण जरा बसा खाली आपण मंत्री मोदी आपण खाली बसा आपण जरा बसा मी बोलतो आपण दोन्ही मंत्री महोदय खाली बसा जरा बसा आपण प्लीज जरा खाली आपण खाली बसा तुम्हाला प्रश्न विचारला आपण मंत्री आहात माननीय महसूल मंत्र्यांना काही प्रश्नाचे उत्तर दिल्याच्या नंतर सन्मान्य सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याच्यात कुठल्याही मंत्र्याचं किंवा व्यक्तीचं नाव घेतलेलं नाही राज्यमंत्र्याचं नाव घेतलेलं आहे आता सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारलेला आहे माननीय महसूल मंत्र्यांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे तथापि आपण जे मध्येच इंटरव्ह्यू करणार आहे ते कोणत्याही सिस्टममध्ये बसत नाही त्यामुळं माननीय महसूल मंत्र्यांनी साहेबांच्या प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे महसूल मंत्री उत्तर द्या त्याच्यातून काही प्रश्न उपस्थित झाला आप तर आपल्याला देतो आपण मिनिट कॅबिनेट मंत्री आहेत महसूल मंत्री ते उत्तर देतील आपण जरा बसा आपण बसा जरा परब साहेब सभापती मोदय मान्य सभापती महोदय अनिल परब साहेबांनी जे या ठिकाणी जे अत्यंत महत्त्वाचं विधान केलं आहे त्या विधानावर जर अनिल परब साहेबांनी मला अधिकची माहिती दिली आणि त्यांनी जर मला संपूर्ण त्यांनी सांगितलं मला त्यांनी काही डिटेल नाव सांगितलं नाही पण त्यांनी मला अधिकची माहिती दिली तर मी अधिवेशन संप अधिव, अधि अधि अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहात मी स्वतः त्याचं निवेदन करेल नेक्स्ट